सर्वात अगोदर आपण पाहूया केवल प्रयोगी अव्यय कशाला म्हणतात. मनातील आनंदाच्या, दुःखाच्या, आश्चर्याच्या, तिरस्काराच्या इत्यादी उत्कट भावना व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. आनंदाच्या, दुःखाच्या, आश्चर्याच्या, तिरस्काराच्या उत्कट भावना व्यक्त करणाऱ्या शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. आपण बोलत असताना आपल्याला आनंद झाला असेल तर अशा आनंदामध्ये, दुःख झालं असेल तर दुःखामध्ये, कोणत्याही गोष्टीचं आपल्याला आश्चर्य वाटलं तर त्या आश्चर्याच्या वेळी आपल्या मनातून जे उत्कट भाव व्यक्त होतात अशा अविकारी शब्दांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ, ओहो काय सुंदर देखावा आहे हा. या वाक्यामध्ये ओहो हा शब्द केवल प्रयोगी अव्यय आहे. आता आपण केवल प्रयोगी अव्ययाचे वेगवेगळे प्रकार पाहूया. केवल प्रयोगी अव्ययाचे हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय, शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय, संबोधन दर्शक केवल प्रयोगी अव्यय, तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय, मौनदर्शक केवल प्रयोगी अव्यय, आश्चर्यकारक केवल प्रयोगी अव्यय, प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय, संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्यय आणि विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय असे हे 9 प्रकार पडतात. केवल प्रयोगी अव्ययाचे 9 उपप्रकार आहेत. आता आपण केवल प्रयोगी अव्यय, प्रत्येक अव्यय आणि त्याची उदाहरण पाहूया. पहिल्यांदा येतो हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय. वा, वा वा, आहा, आहा हा, आहो, आहा ही केवल हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. दुसरा प्रकार येतो शोकदर्शक. अरे रे, ऐ ग, अगाई, उ, आई हे शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. तिसरा प्रकार येतो आश्चर्यकारक. औ, आहो, बापरे, अबब, आहा, अरेच्चा हे सर्व आश्चर्यकारक केवल प्रयोगी अव्यय आहेत. पुढचा प्रकार येतो प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय. शब्बास, वाह वा, छान, ठीक, खासी, भले हे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय आहेत. संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्यय. हा, जी, अच्छा, ठीक, बराय या अविकारी शब्दांना संमतीदर्शक केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. सहावा प्रकार येतो विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय. छे, छट, छे छे, च, अह यांना विरोधदर्शक केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. पुढचा प्रकार येतो संबोधन दर्शक केवल प्रयोगी अव्यय. अग, अरे, ए, अहो, अगा यांचा समावेश संबोधन दर्शक केवल प्रयोगी अव्यय यामध्ये होतो. पुढचा प्रकार आहे तिरस्कार दर्शक केवल प्रयोगी अव्यय. शी, छी, थू, छत यांचा समावेश तिरस्कार दर्शक केवल प्रयोगी अव्ययामध्ये होतो. आणि नववा प्रकार आहे मौनदर्शक केवल प्रयोगी अव्यय. गप्प, चिप्प, गुपचुप यांचा समावेश मौनदर्शक केवल प्रयोगी अव्ययामध्ये होतो. अशा पद्धतीने आपण केवल प्रयोगी अव्यय आणि त्याचे वेगवेगळे प्रकार, त्याची उदाहरणे पाहिली. आता वेगवेगळ्या परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात असे काही सराव प्रश्न सोडवूया. पाहूया पहिला प्रश्न, वाहवा या केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. यासाठी पर्याय आहेत आश्चर्यकारक, प्रशंसादर्शक, मौनदर्शक की हर्षदर्शक. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय. वाहवा या अव्ययातून प्रशंसा करण्याची भावना व्यक्त होते, त्यामुळे ते प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. पाहूया दुसरा प्रश्न, खालील वाक्याच्या आरंभी कोणते योग्य केवल प्रयोगी अव्यय येईल? डॅश डॅश काय दशा झाली त्याची. आणि यासाठी पर्याय आहेत अबब, ठीक, अरे रे, आहो. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे अरे रे काय दशा झाली त्याची हे केवल प्रयोगी अव्यय वाक्याच्या सुरुवातीला येईल. या वाक्यातून शोक दर्शवला आहे, त्यामुळे शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय अरे रे हे वाक्याच्या आरंभी येईल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, कोणत्या वाक्यात आश्चर्यकारक केवल प्रयोगी अव्यय आले नाही? त्यासाठी पर्याय आहेत अबब केवढा हा साप, बापरे तो पहा वाघ, शब्बास असेच यश मिळव. आणि चौथा पर्याय आहे अ हे काय झाले. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 शब्बास असेच यश मिळव या वाक्यामध्ये आश्चर्यकारक केवल प्रयोगी अव्यय आलेले नाही. वाक्य क्रमांक 3 मध्ये शब्बास हे प्रशंसादर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे, ते आश्चर्यदर्शक नाही, म्हणून पर्याय नंबर 3 हे याचं अचूक उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, विरोधी दर्शक केवल प्रयोगी अव्यय कोणते? 1 इश, 2 आहो, 3 चुप आणि 4 शट. आणि याचं उत्तर आहे शट हे विरोधी दर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या वाक्यात अयोग्य केवल प्रयोगी अव्ययाचा वापर झाला आहे? परीक्षेमध्ये अशाही प्रकारचा प्रश्न असू शकतो. त्यासाठी पर्याय आहेत अरे रे असं व्हायला नको होते, छे इतका पैसा आहे कोणाकडे, चुप एक अक्षर बोलशील तर याद राख. आणि चौथा पर्याय आहे छी इतके सुंदर फोटो कुठून मिळवलेस. या चार वाक्यापैकी कोणत्या वाक्यामध्ये अयोग्य केवल प्रयोगी अव्ययाचा वापर केला आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आणि त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 छी इतके सुंदर फोटो कुठून मिळवलेस. या वाक्यामध्ये छी हे केवल प्रयोगी अव्यय चुकीचं वापरलेलं आहे. छी हे तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे, ते या वाक्यात योग्य नाही. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न सहावा, अरे रे खूप वाईट झाले या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार कोणता? 1 शोकदर्शक, आश्चर्यकारक, संबोधनदर्शक की हर्षदर्शक. आणि याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 शोकदर्शक. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा, छे छे मला त्याला भेटण्याची इच्छा नाही या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय कोणते?
1 शोकदर्शक, 2 आश्चर्यदर्शक, 3 विरोधदर्शक की 4 हर्षदर्शक. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 विरोधदर्शक. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा, पुढीलपैकी हर्षदर्शक असलेले केवल प्रयोगी अव्यय कोणते? 1 अरे रे, 2 बापरे, 3 आहाहा, 4 हे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आहाहा हे केवल प्रयोगी अव्यय असून ते हर्षदर्शक आहे. प्रश्न नववा, खालीलपैकी केवल प्रयोगी अव्ययी शब्द कोणता? 1 हिमालय, 2 हुशार, 3 संतापले, 4 बापरे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 बापरे हा केवल प्रयोगी अव्ययी शब्द आहे. तर हा प्रश्न आपल्याला सोडवण्यासाठी पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. 1 हर्षदर्शक ओहो, ब संमतीदर्शक हा, क प्रशंसादर्शक शब्बास आणि ड शोकदर्शक छान. यापैकी चुकीची जोडी कोणती आहे ते या प्रश्नाचं उत्तर मला या व्हिडिओच्या खाली आपल्या नावासह कमेंट करून कळवायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि शब्दांच्या जातीवरील व्हिडिओचे सर्व लिंक्स मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणाहून आपण सर्व हे घटक अभ्यासू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.